शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर कांदा मार्केट कांदा लाईव्ह बाजारभाव 29/6/2025 रविवार. कांदा लाईव्ह बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढील प्रमाणे. आज मार्केटमध्ये कांद्याच्या आवकेचा आढावा घेतला तर कांद्याची आवक मार्केटमध्ये स्थिरच पाहायला मिळते, परंतु बाजारभावात घट झाल्याचे देखील पाहायला मिळाले. आज कांदा बाजारभावात मागील बीटच्या तुलनेत 1 ते 1.5 रुपयांनी घट झाल्याचे पाहायला मिळत आहे. चला तर लाईव्ह लिलाव पाहूया. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या बाजारभावाची लाईव्ह अपडेट समजेल. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे असतात, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी.
बोला.
80 रुपये.
चला 80 रुपये, 80, 90, 100 रुपये, 5, 10 रुपये, 11, 12, 15 रुपये, 16, 17, 18, 19, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये, 26, 30 रुपये, 130, 31 रुपये, 32, 35 रुपये, 36, 37, 38 रुपये, 140 रुपये, 140 रुपये, 140 रुपये. पी साहिल बघ रे मीडियम आहे. चला 60, 70, 80, 90, 100 रुपये, 5, 10 रुपये, 11, 12, 13 रुपये, 14, 15, 20 रुपये, 21, 22, 23 रुपये, 24, 25 रुपये, 125 रुपये, 125 रुपये साहिलकर.
100 रुपये.
चला 100 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये, 36, 40 रुपये, 41, 42, 43 रुपये, 44, 45 रुपये, 150 रुपये, 150 रुपये पी मार्क कर. गावरान लवाळा. चला 80, 90, 100 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये, 26, 27, 28 रुपये, 29, 30 रुपये, 31, 32, 33, 34, 35 रुपये, 135 रुपये, 135 रुपये आर मार्क कर.
चला 60 70 80 रुपये, 85 90 रुपये, 100 रुपये, 5 10 रुपये, 11 12 रुपये, 13 14 15 रुपये, 16 17 18 रुपये, 19 20 रुपये, 121 रुपये, 121 रुपये साहिलकर. तो एक गोळा 150 रुपये मार रे तो. परेश कर, हा परेश कर. चला 50 60 70 80 90 100 रुपये, 5 10 15 रुपये, 16 17 18 19 रुपये, 20 रुपये, 21 22 25 रुपये, 26 27 28 रुपये, 130 रुपये SK मार्ग कर.
100 रुपये.
चला 100 रुपये, 5 10 15 20 रुपये, 21 25 30 रुपये, 31 35 40 रुपये, 41 42 45 रुपये, 46 47 48 रुपये, 150 रुपये, 51 रुपये, 151 रुपये मुकेश कर.
100 रुपये.
चला 100 रुपये, 10 15 20 रुपये, 25 30 रुपये, 31 32 35 40 रुपये, 41 42 45 रुपये, 50 रुपये, 51 52 रुपये, 53 54 55 रुपये, 60 रुपये, 160 रुपये, 160 रुपये एस मार्ग कर. नीचे वाला कर.
121 रुपये.
चला 121 रुपये, 25 30 40 रुपये, 41 51 रुपये, 52 55 रुपये, 56 57 रुपये, 58 60 रुपये, 160 रुपये, 160 रुपये एस मार्ग कर. बस. चला 160 रुपये, 61 62 65 70 रुपये, 71 72 75 80 रुपये, 81 82 85 रुपये, 190 रुपये, 190 रुपये मुकेश कर. बस बस चल. चला 60 70 80 रुपये, 85 90 रुपये, 100 रुपये, 5 10 15 रुपये, 16 17 18 19 रुपये, 120 रुपये, 120 रुपये SK कर. चला 60 70 80 90 100 रुपये. कितना रे? 10 15 20 रुपये, 21 22 25 30 रुपये, 130 रुपये साहिल कर.
चला 100 रुपये, 10, 15, 20 रुपये, 25, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये, 36, 40 रुपये, 140 रुपये परेशकर. हे किती? कोणचं आहे? चला 151 रुपये, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65, 70 रुपये, 180 रुपये, 180 रुपये मुकेशकर.